काय काय आणि स्वस्तीची अवस्था माझी स्वतःची गाडी <laughs> नमस्ते या माझी स्वतःची गाडी उद्याची सेनाभवनच्या खाली उभी राहिली आणि मी गाडी देऊन बसलो तर माझा ड्रायव्हर तोंड करून एवढं गाडी देऊन बसाल एवढं तोंड करून उभा व काय झालं तर म्हणतो नुसता चा प्यायला बाजूला गेलो फुटपाथवर गाडी सेनाभवनांच्या खाली रस्त्यावर नव्हे फुटपाथवर गाडी आणि म्हणून तो एवढं तोंड करून उभा म्हटलं काय झालं तर म्हणतो आपल्या गाडीची काच फुटली अरे कोणा गाडीची काद कशी का काय फुटली काय झालं काय राजकारणामुळे कोणी काय दगडधोंडा मारला काय तर नाही म्हणाला म्हटलं बोलवा पोलिसांना काय झालं विचारू तर खरं त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये एक टकटक गँग आहे टकटक गँग त्याने बरोबर त्या सीसीटीव्ही मध्ये मला काढून दाखवलं सगळे पोलिस आले अशी जी सी सी टी मधून काढून दाखवलं त्यांनी गाडी बरोबर हेरली मुश्रीफ साहेब फुटपाथच्या पलीकडे गेले सेनाभवनाच्या तिकडून आणि तिकडून जसे पूर्वी आम्ही डेलकी त्याला म्हणायचे बेचकीला दगड मारायचो आपण तो ले, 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 आ काय आम्ही आम्ही डेलकी म्हणायचो बेस्की म्हणायचो कोकणामध्ये तर त्यांनी तिथून दगड मारला बरोबर काच फुटली ती साखरेसारखे गोळे झाले सगळे काच फुटली काच फुटल्यानंतर थोडा वेळ ते तसेच थांबले त्यांनी बघितलं आजूबाजूला कोणी नाही आले आणि ती काच अशी काय धक्का मारल्यानंतर ती साखरेसारखे गोळे पडतात खाली पडली सगळ्या बॅगा उचलून माझ्या घेऊन गेले बॅगा चांगल्या गे टकटकीत भरलेल्या होत्या अहो ज्या दिवशी आपलं अधिवेशन संपलं तो माझा बाळ बिस्तारा मोठा माझ्याबरोबर तयार असतो सगळ्या बॅगा फायलीने भरलेल्या होत्या पिशव्या होत्या बॅगा म्हणजे बॅगा अशा नव्हत्या कापडी पिशवी वगैरे ह्या सगळ्या घेऊन गेले त्या व्यवस्थितपणे बांधून ठेवलेल्या त्यांच्या मनात म्हटलं सला बरच काहीतरी घबाड मिळालेलं दिसतंय मुद्दा गमतीचा सोडा दीड वर्ष होऊन गेलं अशी जी अनेक वेळा पोलिसांना विचारलं त्या टकटक गँगचं काय झालं आता आपण आपली दुःख सांगायची नसतात ही जर आपली अवस्था असेल तर सामान्य माणसाचं दखल कधी घेतली जात असेल हे सेना भवनच्या खाली भर रस्त्यावर होत असेल पाच पथकं नेमली पाच पोलिसांनी हल्ली पथकं हा प्रकार भारी झालाय तो वाल्मिक करार शोधायला दीडशे पथकं तो समज शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याला पंचवीस पथक आणखीन कुणी काय बलात्कार केला त्यालाच त्याला पंचवीस पदक त्या अक्षय शिंदेला पकडली शाळेमध्ये त्याला दहा पथक आणि सगळे मिळाले कुठं ही पथकं काय काय त्या ठिकाणी काय सहलीला जातात की काय पर्यटनाला जातात की काय तो शेवटी वाल्मिक करार स्वतः हजर झाला पथकाने काय केलं तो अक्षय शिंदे तिथंच डोंबिवलीलाच मिळाला पथकाने काय केलं त्याच्यानंतर दुसरं कोणाचं मी नाव घेतलं तो पण तिथे पडला तो सुद्धा घरीच मिळाला पथकाने काय केलं कसलं पथक काय पथक सरकारी पैशाना हे लोक पर्यटनाला जातात की काय पोलीस का यांचं ब्यान पथक झालंय तुम्ही म्हणता तसं आणि म्हणून यांच्यावर दखल घेण्याची गरज आहे